नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काचं चॅनल फन फिल्मी मराठीमध्ये. आज आपण बोलूया baaplyok या चित्रपटाबद्दल. हा चित्रपट दोन हजार तेवीस साली प्रदर्शित झाला होता. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत आहेत शशांक शेंडे, विठ्ठल काळे, पायल जाधव. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत मकरंद माने. त्यांनी या अगोदर रिंगण, कागर, यंगराड या चित्रपटांचं दिग्दर्शन केलं आहे. तर पहिलं बोलूया स्टोरीबद्दल. baaplyok हा नावाप्रमाणेच मुलगा आणि वडिलांच्या नात्यांची ही कथा आहे. मराठवाड्यातील गावाकडची एका घरातली ही गोष्ट. मुलाचं मन पुण्यात म्हणजे शहरात रमत नाही म्हणून तो गावाकडे परत येतो. मुलगा शिकलाय पण तो नोकरी न करता शेती करायला आला आहे आणि त्याला गावाकडेच राहायचं आहे. या त्याच्या निर्णयामुळे त्याचे वडील त्याच्यावर नाराज असतात, म्हणून दोघांमध्ये नेहमी वाद आणि खटके उडत असतात. त्यात मुलाचं लग्न जुळलं आहे आणि घरातील शेवटचं मोठं कार्य, त्यामुळे मुलगा आणि बापामध्ये भांडणाच्या रूपात का होईना एक संवाद सुरू होतो. मग मुलाच्या लग्नाची पत्रिका मुलासोबतच वाटताना मुलगा आणि बापामधील नातं खुलायला सुरुवात होते. तर हे मुलगा आणि बापामधील वाद ते मैत्री यांमधील प्रवास बघायचा असेल तर तुम्हाला हा चित्रपट बघायला लागेल. आता बोलूया काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल, ज्यात काही स्पॉयलर्स असू शकतात, सो स्पॉयलर अलर्ट. पहिले बोलूया काही पॉझिटिव्ह पॉईंट्सबद्दल. या चित्रपटाची कास्टिंग मस्त जुळून आली आहे. फक्त शशांक शेंडे सोडून सगळेच कलाकार लोकल आणि मातीतले आहेत. प्रत्येकाची कास्टिंग परफेक्ट झाली आहे असं वाटतं. हिरो पण गावाकडचा, जास्त मेकअप नाही, सावळा, केस विस्कटलेले, त्यामुळे हा चित्रपट आपल्याला त्या विश्वात घेऊन जातो. त्यात सगळ्यांनी अभिनय सुद्धा छान केला आहे. सागर आणि मयूर यांची केमिस्ट्री सुद्धा मस्त जुळून आली आहे. दुसरं म्हणजे चित्रपटातील लोकेशन्स आणि सिनेमॅटोग्राफी मस्त झाली आहे. या चित्रपटात बाईकवरचा बाप आणि मुलाचा प्रवास दाखवला आहे, त्यामुळे इतके वेगवेगळे रस्ते आपल्याला बघायला मिळतात. त्या सगळीकडे हिरवळ, त्यामुळे थोडं फ्रेश वाटतं. काही काही फ्रेम्स फार सुंदर आहेत. या चित्रपटात मराठवाड्यातील गावाकडची परिस्थिती दाखवली आहे, त्यांवर भाष्य केलं आहे. जसं की गावाकडच्या मुलांचं भविष्य, त्यांना शहरात का जावं लागतं, मुलींची लवकर होणारी लग्न आणि मुलांची लग्न न जमणे, नात्यातील रुसवे फुगवे हे दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटातून झाला आहे. शेवटची दहा पंधरा मिनिटे हा चित्रपट आपल्याला भावूक करतो. वडील जेव्हा मुलाच्या वयाचे होते त्यावेळी त्यांचा भूतकाळ जेव्हा मुलाला समजतो तेव्हा आपल्याला एक वेगळी बाजू समजते. खरं तर शहराकडे अशा गोष्टी चित्रपटातून बघायला मिळतात, पण गावाकडे पण कोणा पुरुषाचा भूतकाळ असतो, त्याच्या आयुष्याची पण ट्रॅजेडी झालेली असते आणि हेच या चित्रपटात दाखवलं आहे. हे खूप विशेष वाटतं. आणि ते मुलगा आणि वडिलांमधील सीन्स छान जमून आले आहेत. काही काही सीन्स फार सुंदर आहेत, जसे की आपला बाप कोणाला मदत करण्यात मागे हटत नाही, बापाचा एक दृष्टिकोन आहे आणि मुलाची एक बाजू आहे. ते हॉटेलमध्ये दोन रुपयाचा सीन, मग शेवटचा क्लायमॅक्स, शेतकऱ्याला हॉस्पिटलला घेऊन जाणे, त्याच्या मुलाला पैसे देणे, हे सीन्स मस्त जमून आले आहेत आणि याचं श्रेय दिग्दर्शकाला दिलं पाहिजे. आता बोलूया काही निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल. इतके पॉझिटिव्ह पॉईंट्स असून सुद्धा हा चित्रपट परिपूर्ण बनत नाही. सुरुवातीची तीस पस्तीस मिनिटे चित्रपट रेंगाळतो. बॅकग्राऊंड सेट करण्यात जास्त वेळ घेतला आहे. फक्त प्रवास असल्यामुळे चित्रपट हळूहळू पुढे सरकतो. त्यामध्ये असं काही विशेष सुद्धा घडत नाही. काहीसे सीन्समध्ये जास्त वेळ घेतला आहे. फक्त शेवटच्या क्लायमॅक्ससाठी आपण पूर्ण चित्रपट बघितला असं आपल्याला वाटतं.
ही पूर्ण कथा एका शॉर्ट film मध्ये सुद्धा कैद करण्यात आली असती असं आपल्याला वाटतं. त्यानंतर बाप लेक दोघे किती दिवस फिरत आहेत, पूर्ण कपडे भिजतात, अंघोळ करतात, त्यामुळे थोडा संदर्भ इथे लागत नाही. स्क्रीनप्ले अजून रंजक किंवा मजेशीर करता आला असता असं आपल्याला वाटतं. चित्रपट पूर्ण बघितल्यावर एक चांगला चित्रपट बनता बनता राहिला असंच आपल्याला वाटतं. तरी सुद्धा एक मातीतला गावाकडचा चित्रपट बघायचा असेल तर baaplyok ही तुम्ही ॲमेझॉन प्राईमवर पाहू शकता. तर या भागात इतकंच, भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरचे अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.